मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये डॉक्टर हे शुभंकरला अगोदर चेक करतात. तेव्हा शुभंकर म्हणतो, मला सारखं गरगरल्यासारखं होतंय. मग आता तो लगेच बेशुद्ध होण्याचं नाटक करतो. त्यावेळी पल्स रेट, बी पी सगळं काही डॉक्टर चेक करतात, सर्व काही अगदी नॉर्मल असतं. पण शुभंकरला नक्की काय होतंय हेच डॉक्टरांना आता समजत नसतं. म्हणून ते नर्सला आता म्हणतात की आपल्याला अगोदर यांच्या काही टेस्ट कराव्या लागतील. नर्स आता ठीक आहे असं म्हणतात. तर शुभंकर आता पुन्हा झोपण्याचं नाटक करतो. इकडे मोनिका आता इलाला कॉल करते आणि म्हणते की अगं मम्मा, डॅडा कुठे आहे? इथे शुभंकरने अख्ख्या प्लॅनची वाट लावली आहे. तो काय बोलतो काय नाही हे त्याचंच त्याला समजत नाही. त्याने इकडे येऊन नुसता घोळ घातलाय. सारखा पिहू पिहू करतोय, पिहूला घेऊन जाण्याची भाषा करतोय. मला कळतच नाही तो इकडे सुटून आलाच कसा. आणि डॅड तर नुसता बोलतो, काही करत तर नाही. कारण डॅडने मला प्रॉमिस केलं होतं मी काहीतरी शुभंकरचा बंदोबस्त करतो, परंतु डॅड तर नुसता हातावर हात ठेवून बसला आहे. काय करू मम्मा मी? तेवढ्यातच विक्रम तेथे येतो आणि मोनिकावर चिडून म्हणतो, मोनिका जरा गप्प बस, केलाय मी बंदोबस्त. अगं आता तिकडे येऊन त्याचा बंदोबस्त करू असं तुला वाटतं का? म्हणजे सर्वांना सर्व काही समजेल आणि आपलं बिंग फुटेल. त्यावेळी मोनिका म्हणते, डॅड अरे पण तू काय केलंय? इथे शुभंकर मला ब्लॅकमेल करतोय, पिहूला घेऊन जाण्याची भाषा करतोय. नऊ वाजेपर्यंत मला काहीतरी करायला हवं, नाहीतर तो घरातील सर्वांना माझं सत्य सांगेल. त्यावेळी विक्रम म्हणतो, जरा गप्प बस मोनिका, अगोदर तूच प्रॉब्लेम क्रिएट करायचे आणि ते सगळे निस्तरायला माझ्याकडे आणायचे. असं म्हणून रागातच विक्रम फोन ठेवतो. मोनिकाला आता खूप टेन्शन येतं. ती म्हणते, मला असं वाटतंय पिहूला घेऊन कुठेतरी जावं. इकडे पोलीस, मल्हार आणि मंजुळा हे तिघेही शुभंकरला जिथे किडनॅप करून ठेवलेलं असतं ना त्या ठिकाणी येतात आणि इकडे तिकडे शोधू लागतात, नक्की काही मिळतं की नाही. त्यांना खरं तर शुभंकरविषयी पुरावे शोधायचे असतात. त्यावेळी त्यांना तेथे काही ड्रग्ससुद्धा मिळतात. त्यानंतर तेथे पोलिसांना काही जागेचे पेपर सापडतात. तेव्हा आता ते म्हणतात की हे जागेचे पेपर आहेत, परंतु ही जागा शुभंकरच्या नावावर आहे. हा जगताप जे बोलत होता ना ते खरं होतं. खरं तर विक्रमच्या गुंडाने सर्व काही खोटं सांगितलेलं असतं. मग आता मंजुळा मनातल्या मनात विचार करू लागते की शुभंकरने हा डाव रचला आहे, तो खोटं बोलतोय की हा जगताप खोटं बोलतोय, काही कळायला मार्ग नाही. दुसरीकडे मोनिका आता सारखीच पिहूला विचारत असते, अगं नऊ वाजायला अजून किती वेळ आहे? त्या दोघीही आता घराबाहेर आलेल्या असतात. त्यावेळी आता पिहू रागातच म्हणते, मम्मा तुझं काय सारखं चाललंय? अगं किती वाजले किती वाजले, नऊ वाजायला किती वेळ आहे ते. मोनिका आता काहीतरी कारण सांगते. त्या दोघीही आता गाडीतून जाऊ लागतात. तर आता पिहू समोर कोणी आल्यानंतर मोनिकाला सांगत असते की समोरून एक माणूस आलाय, जरा हळू गाडी चालव किंवा जरा बाजूने गाडी घे. पण आता मोनिकाचं कशातच लक्ष नसतं, कारण तिला सारखं शुभंकरचं बोलणं आठवत असतं की काहीही झालं तरी नऊ वाजता मी तुझे बारा आता वाजवणारच, सर्वांना सत्य सांगणारच. मग आता त्याच विचारात मोनिका पुढे गाडी चालवत असते. समोरून एक माणूस येतो तर पिहू आता जोरात ओरडते, अगं मम्मा, वैदेही आंटीला जसं मारलं तसं तू यालासुद्धा मारशील. पण मोनिका आता ऐकायला तयार नसते. ती वेगळ्याच विचारात असल्यामुळे तिला काही समजत नसतं. ती आता पटकन ब्रेक दाबते तर तो माणूस गाडीला पुढे येऊन धडक, सुदैवाने तो बचावतो आणि लगेच तिथून निघून जातो. आता मोनिका गाडी थांबवते आणि पिहूला विचारते, काय म्हणालीस पिहू तू, काय म्हणालीस काय? अगं मी वैदेही आंटीला मारलं असं तू का म्हणालीस, तुला कुणी सांगितलं? असं म्हणून ती पटकन आता गाडीच्या खाली उतरते. पिहूला त्या गोष्टीबद्दल जाब विचारू लागते. पिहू म्हणते, मी सुहानी आंटीचा तो व्हिडिओ पाहिलाय, तू किलर आहे मम्मा, बाजूला हो अगोदर. त्यावेळी मोनिका तिला विश्वासात घेऊन आता सर्व काही विचारून घेत असते. काय झालं पिहू, तुला कुणी सांगितलं हे? त्यावेळी मी सुहानी आंटीचा व्हिडिओ पाहिलाय, त्या व्हिडिओमध्ये सर्व सत्य आहे की तूच वैदेही आंटीला मारला आहेस. तेव्हा सुहानी गाडी चालवत होती, मी काहीही केलेलं नाही असं मोनिका आता नाही होऊन पडते. त्यावेळी अजून कुणी कुणी तो व्हिडिओ पाहिला असं मोनिका विचारते. तेव्हा पिहू मंजुळा आणि स्वराचं देखील आता नाव सांगते. तर मोनिका अजूनच घाबरते. मोनिका आता पिहूला असं समजावून सांगते की मी तो खून केलाच नाही. त्यामुळे आता पिहूचा देखील लगेच तिच्यावर विश्वास बसतो. वेळी तो व्हिडिओ नक्की कुठे आहे असं मोनिका विचारू लागते. तर म्युझिक रूममध्ये आहे, सरस्वती मातेची मूर्ती आहे ना, त्याखाली आम्ही तो व्हिडिओ लपवला आहे आणि त्या व्हिडिओचं सत्य मंजुळा आणि स्वराला देखील माहीत आहे असंही पिहू सांगते. तेव्हा मोनिकाच्या डोक्यात मुंग्याच येतात. ती डोक्याला हात लावत म्हणते, आता त्या दोघींनाही ट्रस्ट बसेल की मीच वैदेहीचा खून केला आहे, पण मी असं काही केलं नाही, सुहानी खोटारडी आहे. हा खोटा पुरावा बनवला आणि मग स्वतःला संपवलं जेणेकरून तिच्यावर आळ नाही यावं यासाठी. त्यानंतर आता पिहू म्हणते, मम्मा मग आता काय करायचं? त्यावेळी मोनिका मनातल्या मनात विचार करते की आता तिकडे शुभंकरचा खेळ डॅड नऊ वाजायच्या आतमध्ये खल्लास करेल, मग दुसरीकडे मी सुहानीला मारलं त्याचबरोबर वैदेहीला मारलं हा पुरावा देखील नष्ट होईल. आता मला समजलंय की तो पुरावा नक्की कुठे आहे ते. दुसरीकडे जगतापला घेऊन आता सर्व पोलीस त्याचबरोबर मल्हार आणि मंजुळा पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि जगतापला विचारू लागतात, शुभंकरने तुला सुपारी दिली असं तू म्हणतोस, मग पुढे काय काय घडलं ते अगोदर सांग. त्यावेळी आता जगताप सर्व काही सांगणार असतो. मल्हार त्याच्या मोबाईलमध्ये सर्व काही रेकॉर्ड करून घेणार असतो. त्यावेळी आता पोलीस म्हणतात की नाही, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये असं रेकॉर्ड करून घ्यायचं नाही, माझा मोबाईल घ्या. ठीक आहे असं मल्हार म्हणतो. तर आता दुसरीकडे शुभंकर अजूनही बेशुद्ध असतो. त्याचवेळी विजय विचारतो, यांना सतत काय होतंय, हे सारखे बेशुद्ध का होत आहेत? डॉक्टर म्हणतात सर्व काही नॉर्मल आहे, परंतु आपण यांना हॉस्पिटलाइज करायला हवं, कारण काही टेस्ट पण कराव्या लागतील. ठीक आहे असं विजय म्हणतो. त्यावेळी मोनिका आता नर्सला आणि डॉक्टरांना त्याचबरोबर विजयला घेऊन बाहेर चहा पिण्यासाठी जाते. तर आता शुभंकर ते गेल्यानंतर लगेच उठतो. आता शुभंकर मनातल्या मनात विचार करतो, तुझ्याकडे फक्त अर्धा तास वेळ आहे मोनिका, मग तुझी वाट लागणारच. दुसरीकडे मोनिका आणि पिहू या दोघीही म्युझिक रूममध्ये येतात, पण त्यांना आता त्या मूर्तीच्या खाली मोबाईल सापडत नाही. मोनिका म्हणते, पिहू पाहिलं ना, स्वराने तुझ्याबरोबरच धोका केला. ती मंजुळा आईच्या जास्त क्लोज होती आणि तिकडेच तिने मोबाईल दिला तिच्याकडे. त्यावेळी असं नाही, माझी स्वरा बहीण आहे, माझी बेस्ट फ्रेंड आहे, ती असं कधीही करू शकत नाही असं पिहू म्हणते आणि त्याचवेळी ती स्वराला बोलवून देखील आणते. त्यावेळी मोनिका आता बाळाबबड्या करून स्वराला विचारू लागते की तो मोबाईल कुठे आहे, तू कुणाला दिला? अगं खरंच मी तो ॲक्सिडेंट केला नाही, आजपर्यंत एकही ॲक्सिडेंट मी केला नाही. आणि अजून एक सांगू का, त्या सुहानीने तो ॲक्सिडेंट केला म्हणून तर तिने त्या पुजाऱ्याला पैसे दिले होते, जेणेकरून तुझी मंजुळा आई ज्या आईबाबांपर्यंत न पोहोचावी यासाठी. मोनिका आता स्वराला विश्वासात घेत असते आणि विचारत असते की तो फोन कुठे आहे, पण आता स्वरा काहीही बोलायला तयार नसते. त्यानंतर आता मोनिका लगेच स्वराच्या पाया पडू लागते आणि म्हणते की मला सांग अगोदर तो फोन कुठे आहे, त्यामधील पुरावा कुठे आहे. जर तुला माझ्यावर विश्वास नसेल तर तू लगेच पोलिसांना कॉल कर आणि त्यांना सांग की मोनिकानेच हा ॲक्सिडेंट केला आहे, म्हणजे मला पोलीस घेऊन जाऊ देत. पिहू एका आईशिवाय कसं राहील तूच विचार कर आता. त्यावेळी आता स्वराला खूप वाईट वाटतं. मोनिका तिला खूपच ब्लॅकमेल करत असते. तिला विश्वासात घेऊन तो फोन कुठे आहे हे तिला विचारण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता मोनिकाची ही झालेली अवस्था स्वराला पाहवत नाही म्हणून ती लगेच आता ड्रॉवरमध्ये असणारा फोन मोनिकाकडे देते आणि तिला म्हणते यामध्येच तो सुहानीचा व्हिडिओ आहे, तुम्ही वाटलं तर चेक करा. आता मोनिकाला खूपच आनंद होतो. ती स्वराचा आता पापा घेते आणि म्हणते की खरंच मला आत्ता समजलं की तू पिहूची बेस्ट फ्रेंड आहे आणि बहीणसुद्धा आहे, असं म्हणून ती आता स्वराला मिठीतसुद्धा मारते. पिहू विचारते, अगं स्वरा तू मला न सांगता तो फोन असा का दुसरीकडे लपवला? स्वराला आता आठवतं की क्षमा मावशीने श्वेताला ती रूम साफ करायला सांगितली होती, तिच्या हाती तो फोन लागेल म्हणून मी दुसरीकडे लपवला होता. तसं त्याबद्दल ती त्या दोघींनाही सांगते. तर आता मित्रांनो, पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.